वाडी अदमपूर येथे नवनिर्वाचित सभापती श्याम किसनदादा घोंगे व उपसभापती हरिभाऊ वाघ यांचा भव्य सत्कार सोहळा दणक्यात संपन्न. तेल्हारा तालुक्यातील वाडी अदमपूर येथे नुकताच एक ऐतिहासिक व उत्साहपूर्ण सोहळा पार पडला. तेल्हारा तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवनिर्वाचित सभापती श्याम किसनदादा घोंगे आणि उपसभापती हरिभाऊ वाघ यांच्या सत्काराचा हा सोहळा गावकऱ्यांच्या जल्लोषात आणि मान्यवरांच्या उपस्थितीत दणक्यात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन पंचायत समिती सदस्य तेल्हारा अरविंद भाऊ तिव्हाणे, ग्रामपंचायत सदस्य सुरेंद्र भाऊ गजानन भोंगळ तसेच वाडी अदमपूर ग्रामस्थ मंडळाने मोठ्या उत्साहाने केले होते. गावातील तसेच परिसरातील मान्यवर, कार्यकर्ते व युवक यांचा या सोहळ्याला मोठ्या संख्येने सहभाग होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दयारामजी पितोडे गुरुजी होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये वंचित बहुजन आघाडी तेल्हारा तालुका अध्यक्ष अशोकराव दारोकार, मधुसूदन बरिंगे, प्रवीण पोहरकार, विजय बापू देशमुख, उबाठा गट माजी प्रमुख राजेश भाऊ वानखडे, ज्ञानेश्वर भाऊ बहाकर, मोहम्मद सलीम, संजय राठी, निलेश धनदर, कुलदीप तराळे, श्रीकांत बिहाडे, स्वप्नील तराळे, खंडूजी घाटोळ, श्रीकृष्ण वैतकार, महादेव नागे, पिंटूभाऊ फोकमारे, गौतम दामोदर, श्रीराम इंगळे, सुरेंद्र भोजने, डॉक्टर गोपालदास राठी आदी मान्यवर उपस्थित होते. सत्कार सोहळ्यात रामदास भोंगळ, शंकर भाकरे, माणिक तिव्हाणे, अनंता तिव्हाणे, रमेश नागे, गणेश घाटोळ, विनोद तिव्हाणे, सुनील भाकरे, बळीराम भोंगळ, भास्कर चितोडे, सारंगधर पातोंडे, गणेश भाकरे, संतोष भाकरे, मधुकर जती, शालिग्राम जती, गणेश तिव्हाणे, सिद्धेश्वर तिव्हाणे, जितेंद्र जाधव, दिवाकर जाधव, सोपान वाघ, भगत वाघ, विशाल वाघ, मुरलीधर वाघ, उमेश नागे, लखन जाधव, आकाश जाधव, प्रमोद तिव्हाणे, पवन तिव्हाणे, पवन भाकरे, ऋषी भोंगळ, रवींद्र भोंगळ, परमा जाधव, बाळू कुलट, दिलीप तिव्हाणे, दिनेश घाटोळ, कैलास कोतकर, योगेश तिव्हाणे, जानराव भोंगळ, योगेश वरणकार, दीपक भोंगळ, अक्षय तिव्हाणे, मधुकर चितोडे, बाळू घाटोळ, दयाराम वसतकार, संतोष नवलकार, प्रदीप जाधव, राजपाल वारुळे, सुनील जाधव, विनोद जाधव, संतोष धोटे, वासुदेव काळे यांनी नवनिर्वाचित सभापती व उपसभापतींचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. संचालक मंडळातून पुंडलिकराव अरबट, डॉक्टर अशोक बिहाडे, सुनील भाऊ इंगळे, प्राध्यापक प्रदीप ढोलेसर, शंकरराव ताथोड, गजाननराव वाघोडे, दामोअण्णा मार्के, मोहनराव पाथरीकर, गौरव यादगिरे, लखन राजनकर, रवींद्रभाऊ बिहारे, हरीशभाऊ तापडिया, राजूभाऊ टेकडीवाल यांची विशेष उपस्थिती लाभली. या कार्यक्रमात गावकऱ्यांच्या हृदयातून उमटणाऱ्या शुभेच्छा, टाळ्यांचा कडकडाट आणि आनंदी वातावरणाने सोहळ्याला विशेष ऊर्जादायी रंग चढवला. सभापती श्यामभाऊ घोंगे व उपसभापती हरिभाऊ वाघ यांनी विश्वास व्यक्त करत सांगितले की ग्रामस्थांचा विश्वास आणि साथ हेच आमचे बळ असून विकास कामांमध्ये पारदर्शकता व प्रामाणिकपणा राखत काम करण्याचा निर्धार आहे. संपूर्ण कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन श्रीकृष्ण वैतकार यांनी केले, तर आभार प्रदर्शन अरविंद भाऊ तिव्हाणे यांनी करून उपस्थितांचे मनपूर्वक आभार मानले. डीसीएन न्यूज करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.